नमस्कार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत तिसरा हप्त्याची तारीख फिक्स करण्यात आलेली आहे. फक्त या महिलांना भेटणार 4,500 रुपये. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या अंतर्गत तिसरा राज्यस्तरीय कार्यक्रम 29 सप्टेंबर रोजी रायगड येथे आयोजित करण्यात आला आहे. जुलै आणि ऑगस्ट महिन्यात भरलेले फॉर्मची छाननी करण्यात आली नव्हती काही कारणाने, तर ते आता संपूर्ण छाननी झाली. ही माहिती अदिती तटकरे यांनी दिली आहे. 24 ऑगस्ट नंतर आलेले फॉर्मचे देखील छाननी पूर्णपणे पार पडली आहे. ज्या महिलांना आत्तापर्यंत एकही रुपया माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत मिळालेला नसेल तर त्या महिलांना जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या तिन्ही महिन्याचे पैसे 29 सप्टेंबर रोजी DBTद्वारा खात्यात जमा करण्यात येणार आहे. ज्या महिलांना अजूनही अप्रुव्हल मॅसेज आला नाही अशा महिलांनी जवळील अंगणवाडी सेविका यांच्याकडे जाऊन चौकशी करावी. काही महिलांचे पैसे न येण्याचे कारण म्हणजे बँकेशी आधार लिंक नसणे. माझी लाडकी बहिणीचे पैसे येण्यासाठी अत्यंत महत्त्वाची बाबी म्हणजे बँकेशी आधार लिंक असणे गरजेचे आहे. कारण DBTद्वारे तुमचे आधार लिंक ज्या अकाउंटला आहे त्या अकाउंटला मध्ये पैसे दिले जातील. लाडक्या बहीण योजनेचे अशीच माहिती पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. नवीन नवीन अपडेट माझ्या लाडक्या बहिणीचे या चॅनलवरती तुम्हाला बघायला भेटतील. धन्यवाद.